आगामी महापालिका निवडणुकीत कार्यकर्त्यांच्या मनासारखा निर्णय घेऊ अशा शब्दात अंधेरीतील मेळाव्यामध्ये Uddhav Thackeray स्वबळाचे संकेत दिलेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीत गद्दारांचा सूड उगवायचा आहे असा निर्धारही त्यांनी बोलून दाखवलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याची राज्यभरातील कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि कार्यकर्त्यांच्या मनासारखा निर्णय घेऊ अशी ग्वाही Uddhav Thackeray यांनी यावेळी दिलेली आहे. तर मैदान सोडेन ते जिंकूनच सोडेन असा दावाही त्यांच्याकडून करण्यात आला आहे.
आणि आता येत्या काही काळामध्ये महापालिका निवडणूक येणार आहेत. मी सगळ्यांशी बोलतोय, सगळे mumbai तले सगळे बोलून झाले, संभाजीनगर, नाशिक सगळे झाले. सगळ्यांचं मत आहे की एकटं लढा. ताकद आहे. अमित शहाना जागा दाखवणार आहात, ठीक आहे. अजून निवडणूक जाहीर झालेली नाही, पण मला तुमची जिद्द बघू द्या, तुमची तयारी बघू द्या. ज्या भ्रमात आपण राहिलो तो पहिला त्या भ्रमातनं बाहेर या. आणि ज्या क्षणी माझी खात्री पटेल आपली तयारी झाले, मी कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही. पण या वेळेला मला सूड उगवून पाहिजे. सूड, सूड आणि सूड, होय सूड. जो maharashtra च्या पाठीत वार करतो, जो मराठी आईच्या कुशीवरती वार करतो, तो गद्दार आणि त्या गद्दाराचा वरद हस्त मला maharashtra मध्ये दिसता कामा नये. आणि जर तुम्ही सगळे शपथ घेऊन सांगत असाल तर जेव्हा वेळ येईल तेव्हा मी एकटा लढण्याचा निर्णय नक्की घेतल्याशिवाय राहणार नाही.
तर या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत जोडले गेले आहेत. कृष्णात, याआधी संजय राऊत यांनी स्वबळासंदर्भामध्ये मोठं भाष्य केलेलं होतं, आता स्वतः Uddhav Thackeray यांनी जाहीर मेळाव्यामध्ये स्वबळाचे संकेत दिलेले आहेत. काय वाटतंय मविआमध्ये सध्या काय सुरू आहे, कारण Uddhav Thackeray यांनी केलेलं हे भाष्य अतिशय महत्त्वाचं आहे.
स्वबळाची <clears throat> भाषा ही गेल्या अनेक दिवसांपासून खास करून विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर संजय राऊत यांनी नागपूरमध्ये केली होती. त्यानंतर इतर नेते देखील अशा प्रकारची स्वबळाची भाषा बोलू लागले होते, खास करून Uddhav Thackeray गटातील, आणि त्याच्याच परिणामी मविआ टिकणार की नाही अशाच प्रकारचे एक वातावरण तयार झालं होतं. परंतु त्या संदर्भात मविआ टिकवण्याच्या दृष्टीनं शरद पवार यांनी पाऊल उचललेलं पाहायला मिळतं. त्या संदर्भातल्या बैठका ह्या देखील घेतल्या जात आहेत, कारण Uddhav Thackeray हे शरद पवार यांच्या भेटीसाठी सिल्वर ओकवर गेले होते, त्या ठिकाणी बैठक झाली होती. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकाच्या संदर्भात जरी Uddhav Thackeray यांनी स्वबळाची भाषा बोलली असली तरी प्रत्येक ठिकाणचं वातावरण पाहिलं जाईल आणि त्यानुसार निर्णय घेतला जाईल असं सध्या दिसतंय. कारण शरद पवार यांनी आज कोल्हापुरात देखील सांगितलं की Uddhav Thackeray हे फार काही प्रबळ किंवा फार काही स्वबळाच्या बाबतीत आग्रही दिसले नाहीत असं त्यांनी देखील स्पष्ट केलेलं आहे. परंतु दुसरीकडे मात्र एक पाहिलं गेलं तर जे खासदार आणि आमदार अनुपस्थित होते त्यावरून देखील चर्चा रंगताना दिसून येते. कारण हे आमदार आणि खासदार का अनुपस्थित होते या संदर्भात संजय राऊत यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की हा mumbai साठी मर्यादित असा मेळावा होता, त्यामुळं सर्व नेत्यांना वगैरे सांगितले गेलं नव्हतं आणि जे काही गेले नेते अनुपस्थित होते, आमदार अनुपस्थित होते, त्यांनी संबंधित वरिष्ठांना कल्पना दिली होती.
कृष्णात, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते.
परंतु चर्चा
आपल्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष गटाचे महेश तपासे जोडले गेले आहेत. महेशजी, Uddhav Thackeray यांनी कालच्या जाहीर मेळाव्यामध्ये मोठं वक्तव्य केलेलं आहे. आता कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसारच निर्णय घेईन, म्हणजेच त्यांनी कुठेतरी आगामी महापालिका निवडणुकीमध्ये स्वबळाचे संकेत दिलेले आहेत.
पक्षाच्या संदर्भात त्यांना निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. पण तुम्हाला एवढंच सांगायचंय की स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक कार्यकर्त्यांची असते आणि कार्यकर्ते आमच्या पक्षात तरी तो निर्णय कार्यकर्ते घेतात. आमच्या पक्षामध्ये वर्ण निर्णय दिला जात नाही. जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर परिस्थिती पाहून तो निर्णय घेतला जातो आणि जिल्हा कमिटीला आम्ही पूर्ण स्वायत्त दिली की त्यांनी निर्णय घ्यायचा, स्वबळावर करायची की आघाडीमध्ये करायचं, आणि आवश्यकता असेल तर आघाडी करायची, आवश्यकता नसेल तर आघाडी करायची नाही.
महेशजी, तुमचं असं म्हणणं आहे की आवश्यकता असेल तर आघाडी करायची किंवा करायची नाही, पण तुम्हाला लोकसभेमध्ये जे यश मिळालेलं होतं ते यश जर तुम्हाला हवं असेल किंवा आगामी महापालिका निवडणुकांमध्ये तुम्ही अपेक्षित करत असाल तर तुम्ही एकत्र लढणं गरजेचं आहे असं वाटतंय का?
पहिली गोष्ट अशी की लोकसभा आणि विधानसभाचे डायनामिक्स वेगळे आहेत. तिकडे राज्यस्तरीय, केंद्रीय स्तरीय विषय असतात, मुद्दे असतात, महागाई असेल, बेरोजगारी असेल आणि स्थानिक निवडणूक असेल तिकडे मुद्दे वेगळे आहेत. तिथले मुद्दे वॉटर, गटर, मीटर, स्थानिक परिस्थिती, रस्ते, वीज, लाईट, सफाई हे सगळे विषय असतात. त्याच्यामुळे तिकडे प्रबळ कुठल्या पक्षाने काम केलेलं आहे, त्याचा इतिहास काय, हे सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात आणि तो नगरसेवक असतो त्याच्या उमेदवाराच्यावर ते अवलंबून असतो. 80% उमेदवार, 20% पक्ष. विधानसभेमध्ये 50% पक्ष, 50% उमेदवार आणि लोकसभेमध्ये 80% पक्ष आणि 20% उमेदवार, असं साधारणपणे समीकरण आहे.
नक्कीच महेशजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आणि यानंतर आपल्यासोबत काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे देखील जोडले गेले आहेत. अतुलजी, Uddhav Thackeray यांनी कालच्या जाहीर मेळाव्यामध्ये स्वबळाचा नारा दिलेला आहे. गरज पडेल, कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर त्या इच्छेनुसारच आपण निर्णय घेऊ असं त्यांचं म्हणणं आहे. तुमची प्रतिक्रिया?
पक्षाचं म्हणणं आहे. जे काही इंडिया आघाडी होती ती लोकसभेसाठी होती, महाविकास आघाडी जी होती ती विधानसभेसाठी होती. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये असली कुठली चर्चा कधी झाली नाही. आणि मला वाटतं की मागच्या 2 महिन्यापासून सातत्याने त्यांना एक वेगळं लढायचं आहे mumbai मध्ये अशा पद्धतीचे स्टेटमेंट्स वेगवेगळ्या नेत्यांकडनं शिवसेनेच्या येत आहेत.
हो.
तर त्याला बंधन नाही ना. आमच्या प्रत्येक पक्षामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भामध्ये स्थानिक नेते, कार्यकर्ते यांची काय भावना आहे, कशा पद्धतीने गेला पाहिजे याचा जो निर्णय आहे तो त्या गोष्टीवर अवलंबून आहे. त्यामुळे त्यांनी स्वबळाचा नारा दिला याच्यामध्ये काही वेगळं आहे किंवा इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडीला त्याचा काही धक्का लागतोय असं काही नाही.
अतुलजी, तुम्ही म्हणताय विधानसभा निवडणुकीपुरता इंडिया आघाडी किंवा मविआ आपण एकत्र होतो, कोणत्याही प्रकारची चर्चा झालेली नव्हती स्थानिक स्वराज्य निवडणुकांसंदर्भातील. मात्र अशी कोणती तरी चर्चा झाली असेलच ना की आपण ही निवडणूक एकत्र लढायची की नाही लढायची या संदर्भात?
नाही, कधी तो बैठकीमध्ये तो विषय नव्हता, अजेंडावरचा तो विषयच नव्हता. लोकसभा खूपच वेगळी निवडणूक असते, विधानसभा त्याहून वेगळी असते आणि स्थानिक स्वराज्य संस्था त्याहून वेगळ्या असतात. त्यामुळे त्याचा लढण्याची प्रक्रिया, त्याच्यामध्ये आवश्यक असणारे घटक हे सगळे वेगवेगळे असतात आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांवर कुठली चर्चा नसल्यामुळे कोणी कोणता पक्ष, तिन्ही पक्षामध्ये त्या त्या पद्धतीनं निर्णय जे आहे वेगवेगळ्या ठिकाणी होऊ शकतात. काही ठिकाणी आघाड्या होऊ पण शकतात, काही ठिकाणी होणार पण नाही. त्यामुळे त्याच्या संदर्भामध्ये असं काही इंडिया आघाडीला किंवा महाविकास आघाडीला काही वेगळं घडत आहे असं काही नाहीये. आम्ही याच्यापूर्वी सुद्धा वेगवेगळं लढलेलो आहोत. 19 नंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या त्या आम्ही वेगवेगळ्या लढलेलो आहोत ना, असं नाही की आम्ही लढलो नाहीये.
नक्कीच अतुलजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर Uddhav Thackeray यांनी अंधेरीमधील या मेळाव्यामध्ये मोठं वक्तव्य केलेलं आहे. कार्यकर्त्यांच्या मनासारखाच निर्णय घेऊ आणि त्यामुळेच आगामी निवडणुकांमध्ये आता Uddhav Thackeray यांनी हे स्वबळाचे संकेत दिलेले आहेत. दरम्यान शरद पवारांनी उद्धव ठाकरेंच्या विधानावर काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
त्यांनी याच्या आधी तसं मत मांडलं होतं. 2 दिवसापूर्वी ते माझ्याकडे आले होते आणि सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांची जे काही काल त्यांनी सांगितलं तसं त्यांचं मत आहे, पण त्याच्यासाठी एकदम टोकाची भूमिका त्यांच्याकडून घेतली जाईल असं मला वाटत नाही.
Zee 24 Taas.